रक्षाबंधनची कथा. द्रौपदीने कशा प्रकारे कृष्णाला राखी बांधली. मगध देशाचा राजा शिशुपाळ ह्याचे 100 अपराध भगवंताने सहन केले. कृष्णाने कृष्णाच्या आत्याकडून वचन घेतलं होतं का मी 100 अपराध माफ करेल, नंतर करणार नाही. तेवढ्यामध्ये सुदर्शन चक्र सोडलं आणि त्या शिशुपाळाचा वध केला. तेवढ्यामध्ये सुदर्शन चक्र भगवंताच्या बोटाला लागलं. भगवंताने एक युक्ती केली. भगवंत म्हणतात, नारदा जा आणि सुभद्रेकडून चिंधी घेऊन या. नारद गेले. नारायण नारायण सुभद्रे, अगं तुझ्या बंधूच्या बोटाला लागलेला आहे आणि त्यांनी चिंधी मागितली. सुभद्रा चिंधी शोधत होती. शोधून शोधून 2 तास झाले पण सुभद्रेला चिंधी सापडली नाही. नारदाला सांगितलं, नारदा कुठेही चिंधी नाहीये. नारद द्रौपदीकडे गेले. माते, भगवंताच्या बोटाला लागलेला आहे आणि भगवंताने चिंधी मागितली. द्रौपदीला काहीही सुचलं नाही. धावत पळत गेली आणि भगवंताच्या बोटाला पकडलं आणि जरीचा पदर फाडला आणि भगवंताच्या बोटाला चिंधी बांधली. भगवंत म्हणतात, द्रौपदी, सौभाग्यवती स्त्री कधी पदर फाडत नाही ग, आणि तू हे काय केलंस? भगवंत म्हणतात, द्रौपदी, आज श्रावण पौर्णिमा आहे आणि आजच्या दिवशी तू भरजरी पितांबर फाडून माझ्या बोटाला बांधलास, याचं मोल मी चुकतं करेल. तुला काय पाहिजे ते सांग द्रौपदी, तुला काय पाहिजे ते सांग. द्रौपदी म्हणते, भगवंता मला काही नको रे, फक्त क्षणोक्षणी आमच्या हाकेला धाव, आमची मदत कर, एवढंच पाहिजे मला, दुसरं काहीही नको. भगवंताने द्रौपदीला वचन दिलं, तू आजपासून माझी छोटी बहीण आहेस आणि तुझ्या हाकेला मी धावत येईल. जेव्हा दुष्ट दुशासन द्रौपदीचे वस्त्र हरण करत होता त्या टायमाला श्रीकृष्णाचा धावा केला आणि श्रीकृष्ण भगवंत धावत आले आणि द्रौपदीला वस्त्र पुरवली. असा हा बहीण भावाच्या पवित्र नात्याचा सण सर्वांनी साजरा करावा.